नाईस कमेंटबद्दल धन्यवाद. जमीन अधिग्रहणामध्ये अगदी तुटपुंजी रक्कम खात्यावरती लोटून कुठलं हित आणि कुठले आधार, कुठले निकष आणि कसली सामाजिक समता? ज्यावेळेस तो प्रकल्प बाधित बाजारामध्ये सामान खरेदीला जाईल तर त्याला तर जागतिक स्पर्धेला तोंड देणं भाग आहे ना. 1956 आणि 2013 एक तर रद्द करा किंवा सर्वात जास्तचा जो निकष आहे 2013 26Cचा पडताळून पहा, माझ्याकडून चुकत असेल, पण सर्वात जास्तीचा निकष वाटाघाटीचा आणि मालकीचा विचाराधीन घ्या.